ऑपरेशन सिंदूर ऑपरेशन सिंदूर यशस्वी करून भारतीय सेनेने एक उंचांक गाठला आहे. त्यामुळे भारतीय सेनेचं, वायुसेनेचं सर्वत्र कौतुक होत आहे. आता सैनिक समाज पार्टी ही एक भारतीय वायुसेनेतील सैन्य दलाचा, भारतीय वायुसेनेतील, सेनेतील, नेव्हीतील सैन्य दलाचा अनुभव घेतलेले शूरवीर धैर्यवान नागरिक आहेत, सिटीझन सोल्जर आहेत आणि त्यासोबत आम समाजातील सुशिक्षित समाज बरोबर आलेला आहे. म्हणून या ऑपरेशन सिंदूरचा संदर्भ घेऊन सैनिक समाज पार्टीने लढाई सुरू केलेली आहे, निवडणुकीची लढाई सुरू केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार चार महिन्याच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत. त्याचा गाजावाजा सैनिक समाज पार्टीने संपूर्ण महाराष्ट्रात केला आहे. आत्ताच मला बारामतीवरून एक सरांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की सैनिक समाज पार्टीचे किती लोक, किती हजार लोक येणार आहेत त्याचा आम्हाला गोषवारा द्या. पोलिसांनी फोन करून विचारलेला आहे, कारण किती लोक येणार याचं त्यांना संरक्षणाचं नियोजन करायचं आहे. या संदर्भ यामुळे सैनिक समाज पार्टीमध्ये आम समाजातील धैर्यवान नागरिक, सुशिक्षित नागरिक सामील झाला आहे. मध्ये मध्ये मी या उदाहरण म्हणून, मॉडेल म्हणून अहिल्यानगर महानगरपालिकेची निवडणुकीमध्ये सैनिक समाज पार्टी पॅनल निर्माण करणार आहे आणि सैनिक समाज पार्टी पॅनलचं मॉडेल संपूर्ण महाराष्ट्रात महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा यांच्यामध्ये वापरल्या जाणार आहे. कारण खर्चाची निवडणूक, भरमसाठ खर्च करून निवडून येता येतं, नगरसेवक होता येतं, हा पायंडा संपून टाकलेला आहे आणि हा समाजाने संपवलेला आहे. समाज कंटाळला आहे, या खर्चाला कंटाळा आहे. शंभर दोनशे रुपये घेऊन काही आपला संसार होत नाही याची जाणीव समाजाला झाली आहे. परंतु नको असलेले लोक नगरसेवक होतात, आमदार खासदार होतात, याला माणूस कंटाळला आहे. त्यामुळे या प्रोसिजरमधून, या खर्चिक निवडणुकीच्या प्रोसिजरमधून मार्ग काढणाऱ्या सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीला आम समाजातील नागरिक जोडत चालला आहे. त्याच्यामुळे सैनिक समाज पार्टीने तयार केलेला हा हमरस्ता, अल्प खर्चात निवडणुकीचा हमरस्ता, व्हाईट मनीचा हमरस्ता आम समाजातील नागरिकाला पसंत पडत चालला आहे, जेणेकरून भारतीय निवडणूक पद्धतच बदलणार आहे आणि निवडणूक पद्धत कोणालाही निवडणूक आयोगाला किंवा पोलिसांना अर्ज देऊन बदलणार नाही याची खात्री समाजाला झाली आहे. समाजानेच हा हातात नारा घेतला आहे. समाजानेच हे सैनिक समाज पार्टीचं आंदोलन हातात घेतलं आहे आणि या सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीला, विचारधारेला जोडत चाललेला समाज हा बहुसंख्य समाज मेजॉरिटी रूलप्रमाणे सैनिक समाज पार्टी बरोबर आलेला आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीला पूर्ण महाराष्ट्रातून निमंत्रण येत आहे की आमच्या शहराला भेट द्या. आमच्या शहरातील, आमच्या जिल्ह्यातील जे सैनिक समाज पार्टीचे चाहते आहे आहेत त्यांना बोलवण्यात येत आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने मुळागाळात शिरून ऑपरेशन सिंदूरचा संदर्भ लावून, ऑपरेशन सिंदूरमध्ये ज्याप्रमाणे शूरवीरांनी लढाई करून पाकिस्तानला नामोहरण केलं आहे, तसंच सैनिक समाज पार्टीच्या माध्यमातून शूरवीरांनी या राजकारणात असलेल्या भ्रष्टाचारी प्रवृत्तीच्या, वंशवादी प्रवृत्तीच्या, गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना जरी ते आजपर्यंत भरमसाठ खर्च करून निवडून येत असले तरी त्यांना नामोहरण करायचं आहे. आणि हा सैनिक समाज पार्टीचा आवाज संपूर्ण महाराष्ट्रातील जनता ऐकत आहे आणि फॉलोअप घेत आहे. यस, आपण यांना हरू शकतो हे उदाहरण त्यांच्यासमोर झालेलं आहे. कारण सैनिक समाज पार्टीने लोकसभा आणि विधानसभेमध्ये उमेदवार दिले होते, त्यावरून सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांचं धैर्य, शूरवीरता समाजाने मान्य केली आहे आणि समाज स्वतःहून त्यामध्ये सामील होत चालला आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीच्या पॅनलद्वारे निवडणुकीस उभा राहणाऱ्या सर्व सज्जन नव नगरसेवक पदाच्या उमेदवारांना, जिल्हा परिषद सदस्य उमेदवारांना अभिनंदन, स्वागत आणि welcome. धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.